नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण निरोगी हृदय, सुंदर केस आणि त्वचेसाठी असे आरोग्यवर्धक जवसाची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. जवसाची च चटणी करण्यासाठी मी शंभर ग्रॅम जवस घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी, चिंच घेतलेलं आहे, चिंच, गूळ, दोन चमचे धने, एक चम एक चमचे जिरे, खोबरं खिसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं, कढीपत्त्याची पानं. आता हे सर्व वेगवेगळं मी भाजून घेते. जवसाची चटणी करण्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण सुरुवातीला जवस भाजून घेऊया. जवस चांगले खमंग तडतडोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जवसामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. आपण जवसाचे नियमित सेवन, जवसामध्ये ओमेगा थ्री हा घटक असल्याने हृदयरोगासाठी तसेच स्तनांच्या कर्करोगासाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये तंतुमय घटक असल्याने वजन कमी करतं, तसेच केसांसाठी व त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे. हार्मोनल इम्बॅलन्सवर उपयुक्त आहे. तसेच डायबिटीस लोकांसाठी जवसाचे से नियमित सेवन केले पाहिजे. पचनशक्ती सुधारते. सांधेदुखी, गुडघेदुखी यावर तर अतिशय उपयुक्त आहे. आपण नियमित जवसाचे सेवन केले पाहिजे. मंद आचेवर चांगले तडतडूपर्यंत जवस भाजून घ्यायचे आहे. जवस चांगले भाजत आलेले आहेत, तडतड असा आवाज यायला लागलेला आहे आणि तसेच चांगले फुललेले आहेत. आता मी हे एका एका डिशमध्ये काढून घेते हे जवस. त्यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. तीळही चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या दातांसाठी तसेच हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. रोज एक चमचा आपण तिळाचे सेवन केले पाहिजे. तसेच आपण तिळाचे सेवन रोज केले तर तणाव तणावापासून दूर राहतो, बी पी नॉर्मल राहते, मूळव्याधीवर तर अतिशय गुणकारी आहे, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे.
तीळही चांगले भाजलेले आहेत, चांगले तडतड असा आवाज यायला लागला आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. यानंतर आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं, जिरे, धने, कडीपत्ता हे सर्व एकत्रच आपण भाजून घ्यायचं आहे. यामध्येच मी चिंच पण टाकते. पण ही चटणी आंबट गोड चवीची बनवणार आहोत. खोबरं, जिरे, धने, कडीपत्ता, चिंच सर्व भाजलेलं आहे. यामध्येच मी लसणाच्या पाकळ्या घालते. हे पण यामध्ये आपण भाजून घेऊया. आता मीठ मीठ आणि मिरची पावडर घालते यामध्येच. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ आणि मिरची पावडर घालते. दोन चमचे मिरची पावडर घालते. आता हे सर्व मी डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर आपण याची चटणी करून घेऊयात. जवसाची चटणी करण्यासाठी आपण सर्व साहित्य जवस, तीळ, खोबरं, लसूण, धने, जिरे सर्व आपण भाजून घेतलेलं आहे. आता गार गार करण्यासाठी ठेवला होता आपण, गार झालेला आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात घालून हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात घालून हे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, ह्यामध्ये घालून मी हे ह्याची चटणी करून घेते. जवसाची चटणी तयार झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यातून मी हे एका बाउलमध्ये काढून घेते किंवा हे आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये घालून पंधरा दिवस सहज ही चटणी टिकते. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. जवसाची चटणी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच मी ही चटणी एअरटाईट कंटेनर कंटेनरमध्ये काढून घेतलेलं आहे. काचेच्या भरणीत भरून ठेवायचं आहे. पंधरा दिवस सहज ही चटणी टिकते. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.